सुरू करणार आहे परंतु सरकारला आज मी एक जाहीरपणानं सांगतो की पुन्हा पुन्हा आमच्या नावानं बोंबलायचं नाही माझ्या किंवा माझ्या समाजाच्या नावानं बोंबलत बसायचं नाही म्हणून आज जाहीरपणानं सांगतो की मराठा हानी कुणबी एक असल्याचं तुम्ही अध्यादेश पारित करा किंवा दोन हजार चारचा जी आर ए तो दुरुस्त करून त्याच्या शिथिलतानून तो सुरू करा दुसरं सगळ्या सोयरीची तात्काळ तुम्ही अंमलबजावणी करा हैदराबादच्या गॅजेटचं सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करा आणि जी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे करायची त्याचप्रमाणे ती झाली पाहिजे त्याचबरोबर ज्या मराठा बांधवांची खुणबी नोंद निघाली त्याच आधारावर मागेल त्या मराठा समाजाला प्रमाणपत्र द्यायचं राज्यभरात आरक्षण द्यायचं याबाबतची अंमलबजावणी तुम्ही करा सरसकट जे गुन्हे मागे घ्यायचं ठरलेले ते ते पण सगळे सरसकट मागे घ्या शिंदे समितीला जे तुम्ही मुदतवाढ दिलेली त्या शिंदे समितीनं पूर्णतः काम बंद केलेलं आहे रेकॉर्ड शोधायचं ते रेकॉर्ड शोधायचं काम सुरू करून ताबडतोब नोंदी मराठ्यांच्या शोधायचं काम सरकारने सुरू करा ईडब्ल्यू एस ए सी बी सी आरक्षण देऊन गेले आणि त्या पोरांचे जे हाल व्हायला लागले ते तीनही ऑप्शन ऑप्शन ठेवा तुम्ही म्हणजे ओ बी सी कुणबी आणि ए सी बी सी आई डब्ल्यू तिन्ही पण ठेवा तिन्हीपैकी एक विद्यार्थी कोणता घेणार आणि ज्यांनी फॉर्म भरलेत त्यांचे फॉर्म मात्र रद्द करू नका ज्या एकूण ह्या सगळ्या मागण्या आहेत मराठा समाजाच्या या मागण्याच्या बाबत सरकारनं तातडीनं अंमलबजावणी करावी म्हणून आजपासून आम्हाला उपोषण सुरू होत आहे फक्त स्पष्टपणाने हे सांगतो की आमच्या नावाने बोंबलायचं नाही मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही तुम्हाला आणखीन एक संधी आम्ही द्यायलो या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला आमच्या मागण्याची अंमलबजावणी तातडीनं सगळ्याची सगळ्या करा ज्या तुमच्याकडं कर नऊ दहा मागण्या दिलेल्या आहेत या आताही सांगितल्यात आणि दिलेल्यापणा या सगळ्यांची अंमलबजावणी तातडीनं करा कुठंही त्याला आडवणूक फडवणी साहेबांनी करू नका आणि कोण कोण असतील आणखीन काही की ज्यांना खूप मस्ती आहे सत्तेची त्यांना सांगतो की आमच्या नावानं नंतर बोंबलू नका तुम्हाला संधी आज स्पष्ट सांगितलं मला याच्यात राजकारण करायचं नाही मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही पुन्हा त्याच्यानंतर जर दिलं नाही तर आमच्या नावाने बांबलायचं नाही तुम्हाला संधी म्हणून हे उपोषण आहे तुम्हाला वाटत असेल आम्ही राजकारण करू नये किंवा आमच्यामुळे कोणाला फायदा होऊ नये तर आमच्या मागण्या मान्य करा नसता पुढं आमच्या नावाने बांबलायचं नाही मी आत्ताच सांगितलं की आम्ही सरकारला स्पष्टपणानं आपल्या सगळ्याच्या माध्यमातून सांगायला लागलो राजकारणाकडे मला माझ्या समाजाला जायचं नाही आमचं मुख्य ध्येय आरक्षण ते द्या त्याच्यानंतर आमच्या नावाने बॉम्बलायचं नाही राजकीय स्टेटमेंट सुरू झाले राजकीय भाषा बोलायला लागले पाडापाडी करायला लागले नंतर बोलायचं नाही तुम्हाला संधी आम्ही समाज म्हणून कुपोषणाला आज पुन्हा बसतोय आमचं ध्येय आरक्षणे म्हणून बसतोय मला राजकीय भाषा वापरायची वेळ येऊ देऊ नका किंवा पुढची कोणतीच वेळ येऊ देऊ नका मी माझ्या समाजालाही सांगतो मला राजकारण करायचं नाही आणि माझ्या समाजालाही करायचं नाही हेच मी समाजाला सांगतोय आपलं ध्येय आरक्षण आहे आणि आपल्या ज्या आठ नऊ त्याच्यावर अंमलबजावणी सरकारने करावी सरकारने नाही केली तर समाजाने उघड्या डोळ्यानं बघावं मी आरक्षणासाठी उपोषणाला बसतोय जर सरकारनं नाही दिलं तर याला देवेंद्र फडणवीस जबाबदार असणार आहे हे समाजाने लक्षात ठेवावं कारण मी आज स्पष्ट सांगितलं माझ्या समाजासमोर आणि राज्यातल्या मराठ्यांना पुन्हा सांगतोय मला राजकारण करायचं नाही माझ्या समाजाला पण करायचं नाही पण मराठ्यांनी हे मात्र लक्षात ठेवा माझा शब्द आपल्याला राजकारणात दोघांना जायचं नाही म्हणून मी आज त्यांना उपोषण करून मागणी करायला लागलोय आता त्यांना मना द्या भाजप मधले काही जे माकडे ज्यांना सत्तेवर आणि ने प्रेम आहे त्यांनी पण आता स्पष्ट सांगा मनोज जरांगे हा उपोषण आला फक्त मराठा आरक्षणासाठी बसलाय त्याच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा हे तुमचा जेव मानता तुम्ही त्याला काय मानतात मला नाही माहिते काय मानतात काही जण बरेच ते असे असे वारंती जे जे येत त्यांनी त्यांनी आपलं तिकडं जाऊन सांगा की तो फक्त मराठ्यांसाठी बसलाय आरक्षणासाठी बसलाय त्याच्या मागण्या मान्य करा जर पुढची वेळ पुढचं संकट आपल्यावर येऊ द्यायचं नसलं तर त्याच्या आणि त्याच्या समाजाच्या मागण्या मान्य करा आणि मराठा समाजालाही सांगतो की मी फक्त आपले लेकर मोठे हो व्हावेत म्हणून बसायला लागलो सरकारनं आपल्या मागण्याची अंमलबजावणी करावी आता इतकं स्पष्ट देवेंद्र फडणवीसला आता सांगितलं मराठा समाज तुम्हाला जर ते नाराजी भरून काढायचे असली तर आरक्षण मराठा समाजाला द्यावं लागणार तुम्ही जर नाही दिलं तर कुठं माया नावाने माया समाजाच्या नावाने बोंबलायचं नाही आणि माझा मराठा समाज ऐकून घेणार नाही आणि भाजपातला सुद्धा मराठा समाज ऐकून घेणार नाही मग सरकारच कारण मी प्रामाणिकपणानं सांगितलं मी अमरून उपोषणाला बसवले पुन्हा एकदा जीवाची बाजी लावली जी आरक्षण द्या तुम्ही नाही दिलं तर भाजप मधला मराठा सुद्धा वेगळ्या रस्त्यावर उतरणार आहे हे मी जाहीर सांगतो म्हणून पुढच बोलायची वेळ आम्हाला येऊ देऊ नका कारण पुढे जर आम्ही निर्णय घेतले आमच्या नावाने बॉमलायचं नाही कारण तुम्हाला आता आजपासून संधी दिली आज उपोषणाला बसतोय आमच्या मागण्या पूर्ण अंमलबजावणी स्पष्ट केले सरकारने चांगली गोष्ट आहे त्यांची मागणी आजची नाहीये संविधानापासूनच धनगर समाज एसटी आरक्षणात त्यांच्या लेकराला सुविधा मिळाल्या पाहिजेत जास्तीच्या यातून त्यांना आणखीन जास्तीच्या सुविधा मिळतील त्यांचे लेकर मोठी होतील तो कष्ट करणारा समाज आहे ती छगन भुजबळ नाधी ओबीसी मराठ्यात भांडण लावून द्यायचं आमची तो विचार नाहीये संस्कार पण नाहीये गोरगरीब धनगरांचं कल्याण झालं पाहिजे एसटीतून आरक्षण त्यांना मिळायला पाहिजे त्यासाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे आणि आम्ही बोललो सुद्धा त्या विषयावरती त्या बांधवांशी आम्ही चर्चा केली फोनवरून आणि आमचा काय वेगळा विचार करण्याची काही गरजच नाही त्यांच्या लेकराचं कल्याण होतंय मराठा समाज सोबत असणारच का नसणारे सगळ्या धनगर बांधवांनी उभं उभारायला पाहिजे त्या पंढरपुराच्या लेकराच्या पाठीशी कारण ते जीवाची बाजी लावून बसले तिथं कारण उपोषण ही साधी गोष्ट नसती विरोध करायचा म्हणून करायचा नसतो बोलायचं म्हणून बोलायचं नसतं शेवटी त्यांच्या जेव्हा बेततय तिथं उपोषण करताना सगळ्या धनगर बांधवांनी आपल्या स्वतःच्या लेकरासाठी ताकतेन उभा ले राहायला पाहिजे मराठा समाज सुद्धा सोबत आहे तुम्ही मागण्या मात्र तुमच्याच मागण्यांना विरोध करण्यासाठी ओबीसी समाज पुन्हा याच गावामध्ये उपोषण करणार मी एकच सांगितलं ना आताच की मी सरळ सांगितलंय समाजाला आणि सरकारला मला राजकारण करायचं नाही माझ्या मागण्या माझ्या समाजाच्या त्या मान्य करायच्या फिरून बॉम्बलायचं आमच्या नावाने नंतर नाही आणि कोणी उपोषण केलं आणि काय नाही केलं का आम्हाला का के का का काय का फरक नाही पडत काय फरक नाही पडत काही फरक पडत नाही प्रत्येकाला अधिकार आहे उपोषण करण्याचा आहे आंदोलन करण्याचा आहे ज्याला अधिकार आहे तो करतो पण हे छगन भुजबळचं हे बरोबर नाही गोर गरिबात भांडणं लावणं हे छगन भुजबळचं चा चांगलं नाही तिकडे पंढरपूरला जाईन म्हणा छगन भुजबळ हा तिकडे इष्टीत मागणी करा कर ना म्हणा लागणं जरा बोंबल ना ओबीसीचा नेता मानतो स्वतःला पुरोग आम्ही विचार मानतो म्हणतो ना स्वतःला का। ना तिकडं दे ना पाठिंबा त्या लेकरांना एसटीतून आरक्षण द्या म्हणून ते नाही जमत का इकडं काड्या लावतो नसते आमचं आणि कसलंच वैर नाही धनगर समाजाचं किंवा आमचं आणि त्यांचं कसलंच भांडण नाही आमची त्यांची कसलीच नाराजी नाही तो छगन भुजबळ जाणून बुजून आमच्यावर नाराजी निर्माण करतो आणि मी सगळ्या धनगर बांधवांना सांगतो उगच फुकट भांडण विकत घेऊ नका मराठ्यांचं धनगरांचं कुठंच काही झालेलं नाही आपण रोज एकमेकाच्या बांधावर येत एकमेकाच्या शिवा शेजारी एकमेकाच्या गावात येत एकमेकाच्या हॉटेलमध्ये राज्यभर आपण एकमेकाची सुखादुखात उगा त्या छगन भुजबळ ऐकून फुकट इकत भांडण घेऊ नका कारण तुम्ही ओबीसीत असलात तरीही तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तुमचं आरक्षण तुम्ही एसटीतून मागाव मराठा समाज तुमच्या सोबत आणि जरी तुम्ही ते नाही मागितलं आणि जरी तुम्ही ओबीसी मध्ये असाल तरी तुमचा वेगळा प्रवर्ग आहे तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही उगा छगन भुजबळ ऐकून विनाकारण धनगरात आणि मराठ्यात नाराजी पसरू नका कसल्याच प्रकारची हे मात्र माझं त्यांना सांगण्या शेवटी त्यांचा विचार त्यांच्यापाशी छगन भुजबळ नुसता बुद्धिभेद करून भांडणं लावणारा दंगली घडवणारा मावशी त्याला दंगली काढवायच्या कारण आमच्या गाड्या तिथून येणार जाणार धक्का नाही लागला तर लागला म्हणणार तो छगन भुजबळ आणि कोणाला तरी काहीतरी करायला लावणार खोड काढायला लावणार नाही कोणी काय बोललं तरी बोललं म्हणणार असं ते छगन भुजबळ शिकून होईल आणि इथं दंगल लावी मी त्या जालन्याच्या एसपी सह गृहमंत्र्यांना त्यांना सगळ्या सांगतो मग एक काही माणसाला घरचाडलं नाही पाहिजे हो मी स्पष्ट सांगतो छगन भुजबळ दंगले घाडवायच्यात हा तिथून आमचे लोक येणार आहेत जाणार आहेत तिथं कोणालाही कसल्या प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे यांना दंगले घाडायचं कारण त्यांच्या काही भाजपच्या त्या देवेंद्र फडणवीस आमदारांनी सिक्कामोर थप केलेले मणिपूर सारखी परिस्थिती म्हणजे यांना दंगले घाडवायच्यात उपोषणापुढेच उपोषण बसवायचे नाही लोक बोलले तरी गाडीचा धक्का लागला म्हणायचं त्यांना हानायचं नाही घोषणा दिली तरी घोषणा दिली म्हणायचं त्यांना हानायचं हे प्रकार जमणार नाही छगन भुजबळ तू इथं दंगल घडू नको आम्ही एकमेकाच्या ताटात जेवणार आहे आणि धनगर बांधवाने सांगतो तुमची आमची काही नाराजी नाही तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही उग छगन भुजबळच ऐकून फुकट भांडण विकत घेऊ नका तुमचे आणि आमचे समन चांगले दोन मोठाले वर्ग आहेत अरे उलट एक या ना धनगर मला डी एक आले ती पालथी उलती होती सगळे हे कोणचं कोणची लढाई विनाकारण एकमेकांच्या अंगावर जायची धनगर बांधवाला कळतंय की आपल्या आरक्षणाला गरीबाला कळतंय आपल्या आरक्षणाला धक्का लागत नाही तरी आपले लोक का लढतात उघच उगत त्या छगन भुजबळ ऐकून मराठ्यांनी जर तुमच्या आरक्षणाला विरोध केला एस टी आरक्षणाला मग आम्हाला तुम्ही विरोध कर मग हे पटतंय हे रीतीत आम्ही समजा एस टीतून धनगर बांधवाला आरक्षण अजिबात द्यायचं नाही किंवा धनगर बांधवाला हे असं होतय असं काय आम्ही बोललो तर मग विरोध करा अरे आम्ही जरी ओबीसीत मागितलं आणि तुम्ही जरी ओबीसी तुमचा वेगळा प्रवर्ग आहे तुम्हाला धक्काच लागत नाही आमच्यामुळे तुम्ही कशा लढता तुम्ही कशामुळे मराठ्यांच्या अंगावर नाराजी घेताय कसे काय लढायचं कारणच नाही तुमचं कसलंच विरोध केल्यावर तुम्ही ताकते ना लढा मराठ्यांच्या अंगोर कशामुळे धावून जायचे काही कारण नसताना आणि हे गरीब धनगरांना कळतंय बळच अंगावर धावून येते मराठ्यांच्या अंगावर उघच जायला लागलेत येणं नाही देणं नाही आपल्या आरक्षणाला धक्का लागत नाही तरी त्यांच्या विरोधात आंदोलन करते छगन भुजबळ येऊ हे ये बाकीच्यांना दोष मी कधीच दिला नाही आत्तापर्यंत एकाही धनगरांच्या ओबीसीच्या नेत्याला मी दोष दिलेला नाही आतापर्यंत आणि कधी देणार सुद्धा नाही त्यांची चुकच नाही या दंगली घडवणं भांडण करणं मारा मार्या करायला लावणं हे छगन भुजबळचं काम हा तेव्हा मथारपणाला वाईट गोष्टी करायला लागल्या फडवनीस ऐकू कारण फडवणीस येऊ त्या भुजबळला साथ देतोय म्हणून तो भुजबळ कसा करतो याला सगळा जबाबदार जर उद्या काही दंगली झाल्या आणि मराठ्यांच्या माणसाला जर कुठं धक्का लागले सगळा जबाबदार छगन भुजबळ आणि शासणार शंभर टक्के सांगतो मी की हा हो फडणवीसच त्याला पुढं घालतोय त्या भुजबळ उद्या जर काही झालं कुठं आमचं शांततेत आंदोलन याला पूर्ण जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस थे। मराठ्यांनो लक्षात राहू द्या याला फक्त देवेंद्र फडणवीस जबाबदारी आणि तो त्याच्या माध्यमातून दंगली घडून आणणार तुम्ही पाणी सोडणार नाही आपलं सगळं तसंच असत आपलं सगळं का धंदाच तसा असतो सरळ सरळ असतो आपलं संघ काहीत नसत एकदा पडले की पडले पडली असत मी पडलो आणि आरक्षण नाही दिलंय किती गेली उपोषणाची वेळ कशी असणार बारा वाजता बारा एकला बारा एकला रात्री आज सुरू करणार फक्त पुन्हा सांगतो पुढं बोंबलायचं नसल मराठ्यांची नाराजी काढायचं असेल तर सगळ्या मागण्यांची अंमलबाजवणी देवेंद्र फडणवीस करायची दंगली आणि मारामाऱ्या लावायचं बंद करायचं फडणवीसांनी आणि राजकीय भाषा आम्हाला बोलायची नाही बोलू द्यायची नसल तर आमच्या मागण्याची अंमलबाजवणी करा मला माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही म्हणून ही तुम्हाला म्हणून आज अमोर उपोषण करून तुम्हाला ही संधी आहे कारण समाज पुढे ऐकून घेणार नाही माझा माझा समाज सरळ तुम्हाला प्रश्न विचारणारे आहे फडणवीसला की सांगितलं होतं त्यांनी उपोषणला आम्हाला राजकारणात जायचं नाही आमचं आरक्षण द्या तुम्ही का दिलं नाही म्हणून पुढच्या गोष्टी घडल्या हा मग पुढे बॉम्बलायचं नाही आमच्या नावानं पाडापाडी म्हणायला लागले आमका मनायला लागले आणि तमका म्हणायला लागले मग बॉम्बलायचं नाही ही तुम्हाला संधी समाजाच्या होती धन्यवाद त्या हालचाली तर तीन चार महिन्यापासून आहेत मोरे साहेबांनी ते हैदराबाद होती ती हालचाल सुरू आहे सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंट हे तीनही लागू करणं अपेक्षित आहे त्याचबरोबर सगळे सोयरीच्या अंमलबाजी पण आमच्या व्याख्याप्रमाणे होणं अत्यंत गरजेचं आहे ते पण आचारसंहिता लागायच्या आत मागील त्या मराठा समाजाला कुणी प्रमाणपत्र द्यायचं याचाही या निर्णय होणं तातडीनं गरजेचं आहे कारण हे शब्द त्यांचे आहेत माझे नाही आहेत कुठं मागण्या फिगण्या वाढत नाहीत आणि मराठा आणि कुणबी एकच आहे त्र्याऐंशी क्रमांकालाचे त्यामुळं सरकारने याची तातडीनं अंमलबजावणी करणं गरजेचं नाही ते तुम्हाला वाटतंय फक्त किंवा काही जणांना आणखीन वाटत असं दखल घेतली नाही ते दखल येत होते येत होते आम्ही येऊ दिलेले नाही ते तुम्हाला काय एखाद होतं तसं पण शक्यतो तसं नाहीये ते बघण्याचा दृष्टिकोन असतो चचमा असतो शेवटी आता ज्याचा त्याचा भाग असतो बघण्याचा कसं बघितलं पाहिजे कोणाकडे काय नाही ते आता बघायची नजर तशी झाली त्या नजरेला आम्ही काय करू शकत नाही पण ते लोकांच्या लक्षात येत हे का असं त्यांचं लक्ष होतं ते येणार पण होते आम्ही सांगितलं अंमलबजावणी करणार असल्या ती या नाही यायचं नाही तुमच्यापेक्षा ताकदवर आमच्या इथं महिला आहेत की ज्या वर्षापासून लढत आहेत म्हणून आम्ही महिलाच हाताने सोडल्या या नाही तर काही आंदोलन त्यासाठी नसतं आपण आपली प्रक्रिया राबवत असतो या नाही तर नाका येऊ तुम्ही जशी मोटरसायकल किक मारून आला तसं माझं काम आहे समाजासाठी समाजा करणं कोणी यावं म्हणून आंदोलन नसतं कोणी आलंच पाहिजे यासाठी नसतं आपल्या आपल्या क्षमतेवर आपल्याला विश्वास असला पाहिजे आपली काय क्षमता आहे कोणाला कशी ट्रीटमेंट मिळती त्यानुसार आम्ही नाही वागत की आमच्याकडे आली तर मग तुमच्याकडे या आमच्याकडे कमवून येणार तिकडच कसं काय जातात याने आंदोलन नसतं होत आपण आपल्याला त्याचा उद्देश लागतं त्याचं ध्येय लागतं त्याचा आक्रोश समाजाचा लक्षात घ्यायला लागतो आपल्याच किती क्षमता हे बघायला लागते दुसऱ्याच्या क्षमतेवर आपण जगून नाही चालत एक वर्ष झालं आंदोलन सुरू आहे मधल्या काळात तुम्ही सरकारवर आरोप केले सरकारने कटकार तुमच्या आंदोलनात फुट पाडण्याचा प्रयत्न केला नाही केला पुढची राजकीय भूमिका काय असणार नाही ते फुट पाडण न पाडणं हे त्यांचा कामच आहे ते पाडत येतात आणि आजही सुरू ते षडयंत्र ते कुठं बंद पण मला आजपासून त्या विषयावर बोलायचं नाही मी सरळ सरळ सरकारला पुन्हा संधी द्यायला लागलो की मला आणि माझ्या समाजाला राजकारणाकडे जायचं नाही आमचं समाजाचं आणि माझं ध्येय मराठा आरक्षण या राज्यातला सगळा मराठा समाज हा कुणबी कुणबी आणि मराठा एकच आहे अनेक शेकडो पुरावे याला उपलब्ध आहेत अनेक लागण तिथं त्यामुळे आमचं मराठा आणि कुणबी एक असलेल्याच अंमलबजावणी करून टाका कारण त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पण करा आमच्या व्याख्याप्रमाणे मागील त्या मराठा समाजाला सुद्धा नोंद मिळालेल्या मराठ्यांच्या नोंदीच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र देण्याची अंमलबजावणी तीही करा तीनही गॅजेट तातडीनं लागू करा सरसकट गुन्हे बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या सरकारी नोकऱ्या जे तुम्हाला आम्ही पूर्ण मागण्या दिलेल्या आहेत रोज रोज त्या सांगण्यापेक्षा त्या सरकारच्याही पाठ झालेल्या आहेत शिंदे समितीने चोवीस घंटे काम केलं पाहिजे मग ह्या जे आमच्या एकूण मागण्या आहेत त्याच्यावरती अंमलबजावणी तातडीनं करा यासाठी आजपासून आम्हाला उपोषण सुरू आहे आम्हाला बाकीच्या विषयात आजपासून बोलायचं नाही हे सरकारला मी जाहीरपणानं मुख्यमंत्र्यांना आणि विशेष करून जे राज्य चालवते ते फडणवीस साहेब त्यांना सांगतो मला आणि माझ्या समाजाला राजकारण करायचं नाही पुन्हा बोंबलत बसायचं नाही तुमचे ते माकडं आकडे मोकडं उठत मध्ये त्यासाठी आजपासून आम्हाला राजकीय विषयावरती कोणत्या विषयावर बोलायचं नाही माझं आणि माझ्या समाजाचं ध्येय मराठा आरक्षण ते आम्हाला द्या जर तुम्ही त्याची अंमलबजावणी केली नाही तर पुढं आमच्या नावाने बॉम्बलायचं नाही ही तुम्हाला संधी आहे जो देईल त्याचा फायदा समाज करत असतो तुम्ही नाही दिलं तर पुढचं मी आज बोलत नाही कारण मला आता फक्त आरक्षणासाठी अमरण उपोषण करून तुम्हाला एक संधी द्यायची उपोषण सुरू करताय तुम्ही सरकारच्या वतीने बोलणं झाली नाही फोन नाही काय नाही कोणाचा वाट बघत नाहीत मी मोगाशी सांगितलं निधून मागत येत असतो मी आंदोलन करत असतो माझी माझ्या समाजाची शक्ती आहे माझा समाज प्रचंड मोठा आहे माझ्यात सुद्धा क्षमता आहे मी लढायला सुरुवात करत असतो कोणी येईन नाही येईन म्हणून मी काम करत नाही मी का ते दुसऱ्यासारखे छगन भुजबळ सारखे आंदोलन चालवीत नाही की कोणाकडे गेलो की आमच्याकडे या तिकडेच जाते इकडे येत नाहीत हे असले नाही आम्ही क्षमतेवर आमच्या मनगाटावर आमच्या ताकतेवर बळावर आम्ही विश्वास ठेवतो असले रडत नाही छगन भुजबळ सारखं तिकडे जाते आणि इकडे कमी येत ते तेव्हा तसं ना मंत्रालय जंत्रालय टाका तिथे रडत नाही तसं आम्ही त्यांसारखं निवडणुकीशी आम्हाला देणं घेणं नाही तेच सांगितलं ना आचारसंहिता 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 दुसरी थोडीच कोणाची लागणार आहे आम्हाला त्या निवडणुकीशी देणं घेणं नाही म्हणून मी आज स्पष्टपणानं सांगितलंय आणि मी हे मुद्दा म्हणून आपल्या पत्रकार बांधवांना सांगतोय हा शब्द की मला आणि माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाहीये राजकारणाचा एकही शब्द आम्ही बोलणार नाही पण आमच्या अंबलबाजवण्या करा आणि त्याच्यानंतर बोंबलायचं नाही आणि मग मात्र माझा समाज तुमचा ऐकून घेणार नाही तुम्ही जर बॉम्बलात राजकीय भाषा बोलायला लागली निवडणूक लढवायचं म्हणायला लागले किंवा पाडापाडी करायचं म्हणायला लागले त्याच्यानंतर माझा समाज तुमचा ऐकून घेणार नाही तुम्हाला ही संधी आता आम्हाला राजकारणाबद्दल एक शब्द बोलायचा नाही आमचं माझं माझ्या समाजाचं ध्येय आरक्षण त्याचे सगळ्या ज्या मागण्या आमच्या त्याची अंमलबजावणी करा हे सरकारला आम्ही प्रामाणिकपणानं सांगतो पर परत बॉम्बलात बसायचं नाही की पाडापाडी सुरू केली नामकं केलं जो दिल, ना दे तो देणारा समाजाला दिसणार नाही दिलं बॉम्बलायचं नाही मराठी ऐकून बिघाणार म्हणून मी पुन्हा एकदा माझा जीव जाळायला लागलो सरकारला संधी आता द्या